या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. टेक्स्टाईल कारखान्यात तयार झालेला माल वेळोवेळी विकत घेऊन त्याची रक्कम परत न देता सोलापुरातील राजशेखर श्रीनिवास गुंडेली, वय पन्नास, राहणार पद्मशाली नगर या कारखानदाराची त्रेसष्ट लाख सत्याहत्तर हजार एकवीस रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. वीणा विक्रम कांकरिया, विक्रम कांकरिया, अशोक जीवराजजी कांकरिया अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावे आहेत. आरोपींनी फिर्यादी राजशेखर गुंडेली यांच्याकडून डिसेंबर दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान टॉवेलसह इतर टेक्स्टाईल उत्पादनांची खरेदी केली. या खरेदी केलेल्या उत्पादनाच्या बिलाची हमी आरोपी वीणा व विक्रम कांकरिया यांनी सुप्रिया एक्सपोर्टच्या माध्यमातून मिळवून देण्याचे आश्वासन अशोक यांनी दिले होते. त्यानंतर आरोपींनी त्रेसष्ट लाख सत्याहत्तर हजारांचे उत्पादन घेतले, पण त्याचे बिल न देता त्यांची फसवणूक केली, अशा आशयाची फिर्याद गुंडेली यांनी दिली आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. याचा तपास पोलीस निरीक्षक अजित लकडे हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.